नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि सध्या पितृपक्ष चालू असा. पितृपक्ष म्हणजे आम्ही म्हाळवस म्हणतो आणि या म्हाळवसात की नाही जे काही आपल्या घरातील मयत झालेले व्यक्ती असत त्यांच्या नावान ब्राह्मणांकरवी पिंडदान केला जाता. आणि त्याच्यानंतर जे काही आपल्या घरातील मयत व्यक्ती झाले असत ना त्यांच्या नावान काही जेवणकारी बोलावले जातात, त्यां त्यांका अन्नदान केला जाता. असे काही रीतीभाती असत पितृपक्षातले म्हणजे म्हाळवसातले. म्हणजे आज असा आयावनवमी, आपल्या घरातील सुवासीन महिलाचा जर निधन झाला असत तर त्या सुवासीन महिलांच्या नावाने एखादी सुवासीन महिला बोलावली जाता जेवणकारी म्हणून, तिचा आदरातिथ्य केला जाता. जा काय सौभाग्याचा देना घेणा असत ना तिका दिला जाता. तिची ओटी वगैरे भरतले आणि तिका मस्त की केळीच्या पानार जेवण वाढतले. असो काही आयावनवमी दिवशीचो कार्यक्रम असता. तर आमच्या घरातील आमची मोठी वहिनी एक चार पाच वर्षापूर्वी तिचा दुःखद निधन झाला. खूप मनमिळाऊ स्वभाव तिचो होतो आणि आदर्श व्यक्तिमत्व असा होता. तिच्या जाण्यान आमका खूप दुःख झाला. बरेचसे आठवणी तिच्याबरोबर आमचे असत आणि सुवासीन महिला म्हणून ती गेली असा आणि तिची आठवण म्हणून आज आम्ही तिच्या फोटोक मस्त की सोनचाफ्याचा एक फूल, एक गुलाबाचा फूल आणि आमच्या घराजवळ चमेलीची जी फुला होती ती वाहली, तिका हळद कुंकू लावला. रोजच आमची कारभारीन तिच्या फोटोक हळद कुंकू आणि एक अर्धा फूल तिच्या फोटोक लावता आणि रोज आम्ही तिची आठवण काढतो. आणि आज आयावनवमी असल्यामुळं आणि तिचे जे कुटुंब आहे ना तिचा सगळा मुंबईक असता. आमचो दादा आणि तिचे झील सून सगळे तिचे मुंबईक असतात. जो काय तिचो आज आयावनमीचो कार्यक्रम आहे ना तो तिकडे मुंबईत ते करतले असत. आम्ही आमच्यापर्यंत तिची सेवा केलेली असा. तिच्या फोटोक आम्ही फुला वगैरे अर्पण करून आम्ही आता इलो मालवण तालुक्यातील आमच्या किर्लोस या गावात. तो गोरडा स्टॉप, गो गोरडा स्टॉप म्हणजे आमच्या साडवाच्या घराजवळ येईल असं मी. साडवाच्या आमच्या आवशीचा निधन झाला आणि ती सुवासीन म्हणून गेलेली आणि त्याच्यानंतर मग साडवांच्या वडिलांचा निधन झाला. तर सुवासीन म्हणून साडवाच्या आवस आमची गेलेली असा. तर तिच्या नावानं आमच्या कारभारणीक बोलावलेला असा सर सुवासीन म्हणान. तिचा काही देना घेणा सौभाग्याचा आता तिका देतले आणि मस्त की नंतर केळीच्या पानावर जेवण वाटतले आणि नंतर ओटी वगैरे तिची भरतली असत. असो काही कार्यक्रम असा. आणि सगळी आमच्या साडवाची भातशेती असा. भात थोड्याच दिवसात कापूक होताला असा. आयावनवमीचो कार्यक्रम बघूया कसो काय होता तो. तर कॅमेरा वाईज आपण अकडे तकडे असं फिरवूया आणि छोटासा व्हिडियो होता काय बघूया. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. गवारडा गवारडा स्टॉप, गवारडा स्टॉप. कोण कोण खडे असते बघूया.
तोवर काय गौरव स्टॉप नाव दिला गौरड्याचा.
लावला असं बारा वाजता आणि आता अजून ते काय पीठ मळतं वड्यांचा. जेवण करांका जेव घालतालाच कधी?
दोन भाकरी भाकरी वाटते.
हा हे अजून वडे करूचे असत.
जेवण करा आणि हयच रवा तुम्ही.
आम्ही दिवस हो संध्याकाळी पण हयच थांबतो असं.
थांबा ना, आम्ही काही नको थांबला.
भजन करूचा.
भजन रात्री करूचाच असा. आम्ही एका सांगानच इलो. संध्याकाळी हय थांबतच असा. आटप आटप लवकर, भूक लागली आमका. आज आधी घरात गावलोच बरा.
आत्ताच येता.
हो इला तडे सही मारून इला रेशन वरसून. हिच्याकडे झोपली, इकडे गेली रात्री डबल वारी एक गेलेली.
आता गरम पाणी बस झाला.
चाय काय ती हान काय ती चाय माझी.
काय केला जो?
ते बिचारे फिरव
आ आज बसतय मेवणे बरोबर. जाऊया घेऊन सांगलं.
का
माझं लक्ष बरोबर असता, कोण खडे जाता कोण खडे असता माझं बरोबर लक्ष असता.
पाव
तुका वाटला का आमका माहिती नाही जावाय तुझं कधी येता कधी जाता.
आधार कार्डाचा काय कशाचा या काय रेशन.
तेका आज बोलावायचा जाऊयाक ना, बोलावलं जाऊयाक.
करू काय त्या घोटणेकरांका फोन करा बरा सगळ्यांका ते घोटणेकराकडे काय ठेवले नाही.
घटनेकारावर प्रेमच तसा असा. उगाच लवकर इलय मी मग.
उगा
अजून वडे करूची असस.
झालं असतं.
बरोबर चाय पिऊया आणि आपले बसाया काहीतरी साडवा वांगडा गप्पा मारीत बसाया. दे वडे काय ते तळून दे. जाऊयाक चांगले कुरकुरीत वडे करून घाल. जावं येता आता,
तोंडात एक गुळ.
येता ना जावय
आ किती
कोणी जावई लो जावई लो जा पाणी घेऊन जा.
बघतोय बाहेर येऊ नको.
जावई लो जा, हातपाय धुऊ काय त्याचे जाऊयाचे. जावई लो जावई लो, चला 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 चला.
तुम्ही इलास उपाशी
मग एक वाजत इलो, गोळये घेवची असत आमका.
आणि हयते
तुळशीक वाडी दाखवची असा ते एक एकदम समर्पयामी.
हा तुळशी गाडी दाखवची असा
हा, आणि ही ठिकाण जरा.
हे ठिकाणदाराक या सगळ्या भातशेतीवर लक्ष ठेवणार हो.
हा, सगळ्याच आमच्यावर लक्ष ठेवा,
हा हे ही सगळी इकडे भातशेती असा, ह्या सगळा घर असा सगळ्या.
त्याचा ठिकाण आहे.
हा ठिकाणदाराक वाडी दाखवलेली असा. हा शाबास. आता आता जेवण करे जेवक वासा रे.
हा, आता जेवण करी जेवू जाऊया आपल्या.
हम्म. हम्म. चला.
हा, जे आजे पणजे गेल्ले आहेत ना, चुलते बिलते, हा त्यांका ती.
हा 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 त्यांका सगळ्यांका वाडी दाखवलेली असा.
हा.
आज सुवासिनीचो मान पहिलो ना.
हम्म.
जेवणात काय काय असा? वडे, वाटाणे बटाट्याची भाजी. ही कसली भाजी हा?
कारला
नाही खावा नको
कारल्याची. आता घातलंच ती खातय असा नाही खातय.
नको तर कमी कर, कमी
हळद कुंकू लावचा असता पहिला आणि सौभाग्याचा देना. हळद कुंकू नाव घेवता हा, दोघांनी नाव घ्यावा आता.
कधी
नील बाय ही गो बाय
मग म्हाळा गेलंय गावकराच्या घरात असा नाव घेऊ नको.
घे. नाही
नाव घे घे दोघांनी याक याक नाव घ्यावा.
काय नाव की
घे बाय.
तांदूळ टाकले.
मग
कॉपी केली वाया गेली, चिवडा केला ताजा, प्रकाशरावांचे नाव घ्यायला पहिला नंबर माझा.
शाबास. तू या गे.
आली होती तुळस, तिला घालीत होती पाणी. आधी होती आईबापाची ताणी, मग झाली महादेवरावांची राणी.
हं, करा सुरुवात मंडळी,
भारी.
करा सुरुवात. हा दिलंय गावकरांकडे म्हाळाक जेव.
आमचं सुपा सुपा लागतो होतं.
हा हा चला मंडळी सुरुवात करा.
हम्म.
तर आता मस्त की आम्ही जेवलो आणि जी काही मयत झालेली सवाशीण असा म्हणजे साडवाची आमची आई, तिच्या नावान जी काही सवाशीण बोलवलेली असा तिका हळद कुंकू लावला जाता. सौभाग्याचा देना जा आता तिका दिला जाता. आणि त्याच्यानंतर ह्यो आता एक केसात वेणी माळलेली असा आणि तिची खणा नारळ ओटी भरली जाता असा. सौभाग्याचा देना घेणा चालू असा. आणि आता तिच्या पाया पडली असत. आणि आता मी जरा फिरान येतोय आणि संध्याकाळी भेटाया.
होय. हा खाव का वया
कुरकुरा.
कुरकुरा नाही आणलोय मी. आता दुपारी जेवण बिन वसून गेलोय आणि आता परत इलोय जेवक ना. उरलेला उरला ना उरलेला परत जेव किलो असोय माळाचा.
काय? होय.
आणि भजन करूचा असा, भजन करूचा असा.
लाडू घेऊन येलो.
लाडू बिडू आणलेले असत हे बघा, भजनावाल्यांका लाडू आणलेले असत.
अरे असंच ते वजन करतो.
हा भजन करतालास ना,
होय. करूचा. करूचा.
करूचा ना.
होय.
आधी बघतोय उरला काय हा काय.
लाडू.
जाऊया कोण लावलं? हा जाऊया योग सांग भजन करूचा मनाचा,
काय लाडू? किती लाडू?
भजन करूचा ना.
नाही या बघ काय बाकडे बघ.
मी आता बसलोय चुली जवळ सर, जेवणाची वाट बघित बसलेलो असोय. दुपारचा उरलेला परत खाऊ केलेलो असोय मी म्हाळाचा.
आज्यांका नारळ घालता आता.
हा आणि मगे भजन करूचा असा जेवण झाल्याच्या नंतर. वाडा वाडा पटापट भूक लागली.